आहार कुत्र्या, पाळलेला कुत्र्याचा आहेस तू, तिचं पाळलेला कुत्रा आहेस. त्या कुत्रीला बोलूपर्यंत नरसाळ्या तुझं मला बोलायचं काय संबंध रे? तू कोण कुठला लई शहाणा, मला माहित आहे तू तुझ्या घरी किती मोठा आहेस आणि कसा आहेस ते मला माहित आहे. तुझ्या घरात उंदरं उपाशी मारायलेत आणि बाहेर बोलायला उठलास होय दुसऱ्याला तू. तुझा काय संबंध होता रे? म्हणजे ती हाडं टाकत असतील ना तुला भा भा करत, तिच्यापेक्षा पण निर्लज्ज माणूस तू आहेस बघ. तुझं तोंड बघ, तुझं तोंड बघ, आणि तुझ्यापेक्षा बेकार तिचं आणि तिच्यापेक्षा बेकार तुझं, तशा नमुन्यातले तुम्ही दोघं. काय म्हणून तुम्ही माझ्या मागं लागलात? सोडणार नाही मी. हा, मी जर असा घाण बोलायला लागलो ना, तुमच्यासारखं घाण आम्हाला पण बोलता येतं, पण आमचे संस्कार असे नाहीत की बाबा आपल्याला कुत्रा चावलाय तर आपण पण त्याला चाव. हा, पण तू असाच भोंकत भोंकत राहील असन चावायचं तर जर यायलास का तुझं दोन चार दात तर पाडावे लागतील. घरात बायको घाबरते का तुला? दीड शहाण्या, जरा इज्जतीत राहा. जगाला भारीन घरात बायकोच्या अरे असलेले लोक जास्त शहाणपणा करू नये. यायचं आणि कमेंट टाकायची, कमेंट टाकायची आणि टिंब टिंब खात बसायचं किंवा व्हिडिओ बनवायचं. अरे तुम्ही दोघं माझ्या मागं का लागलेत नेमकं? मी काय केलंय तुम्हाला? तुमचा बांध खेचलाय का मी? का तू कोणतला भाऊ भाऊ केस माझा? आणि दीडशे आणि हिरोईन ड्रामा क्वीन, जरा सांग तुझ्या पाळलेल्या कुत्र्याला. पण तो कोण आहे तुझा आणि ती कोण आहे रे तुझी? तुम्ही तू तिचा पुळका घेतोय, लय तुला झोमलं, मी तिला बोललो की तुलाच झोमलं. अरे माझं माझे कॉमेडी व्हिडिओ बनवायचो मी, तरी तुम्ही राव माझाच पिचा धरलाय. आणि तुमची लायकी पण नाही एवढी की माझ्या चॅनलवरती तुमच्यासारख्या कुत्र्या माणसांचं, नीच माणसांचं नाव घ्यावं. तुमच्यासारखा रिकाम टेकडा नाही रे बाबा मी. फक्त फक्त यूट्यूब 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 आणि ते ड्रामा क्वीन तोंड ए ए करू करून लोकांना पाक फसवणारी ड्रामा क्वीन. अरे मी एका वर्षात जे केलंय ते तुम्ही नाही, तुम्ही पण करून दाखवा, मग तुम्हाला सांगेल. अरे काम करत करत माझं मी व्हिडिओ काढतोय, माझ्याच मागं लागला तुम्ही. आता सुद्धा तोंडाला पाणी नाही माझ्या अजून. पाट पाट असं थोडंसं बाहेर येऊन व्हिडिओ काढावा लागतोय. घरात सम घरात म- लेकरांसमोर, वडिलांसमोर, आई वडिलांसमोर आई वडिलांसमोर, लेकरांसमोर घरी मी असे व्हिडिओ बनवू शकत नाही ना. ते बघत नाही, त्यांच्याकडे तर मोबाईल नाही असा. तुमचे तर लय मोठे मोठे पद म्हणे, मोठ्या जॉब, मोठे घर, तुमचे लेकरं बघत असतीलच की. असे व्हिडिओ बनवायला लाज फीज वाटत नाही का कुत्र्या साल्या, मूर्खा, नीच माणसा?
याच शिव्या माझ्या. तुझ्यासारखं गलिच्छ बोलत नाही मी. चिखलात दगड फेकला का तो चिकुला आपल्यावरती पण येत असतोय ना, म्हणून फेके ना. हा, पण तू सतत सतत तसाच करत राहिला, चिखलात आडवा तिडवा पण दगड मारावा लागेल मला. पलीकडे जाऊ द्या चिखल उठून, माझ्याकडं नाही यावा असं पण मारू शकतोय मी. अरे कसा बसा माझा मी बाबांनो, तुम्हाला मी कधी कोणाच्या आद्यात मध्यात असतोय का? कुणीही सांगावं मी कोणाच्या आद्या मध्यात असतोय? आणि माझा पिक पिचा पण धरलाय होय. दोन दिवस झालं मला माझं एवढा डोकं हल्लंय की बास. अरे आपापले बनवा की कंटेंट निवांत चांगल्यापैकी, करा की काहीतरी मेहनत. उगच उगच आलो का मी इथपर्यंत हळूहळू. हा, आणि काय म्हणतोय ह्याचे तू लईच काय लई व्हायरल गेला का? आणि तू किती व्हायरल आहेस रे? आठ व्ह्यूज होते तुझ्या काय व्हिडिओना तर, आठ सात आठ सात. माझे तुझ्यापेक्षा तर बरे असतात ना बाबा. चॅनल मोनो आहे माझा. कुत्र्या पाळलेल्या कुत्र्या, तुझ्या कुत्रीला विचारून ये पाळलेला चॅनल मोनो म्हणजे काय. तिनं हाडूक टाकला का नाही? पण जरा व्यवस्थित राहा, लायकीत राहा, नीट राहा. पुढच्या व्हिडिओत नाही तर नाव घेऊनच कमी व्हिडिओ. ताईनो दादांनो, काही जण दोन जण असे आहेत, एका कुत्रीला रिप्लाय दिला मी, त्यानं मला घाण बोललं होतं म्हणून, तर मध्येच पाळलेला पिसाळलेला जगाला भारीन बायकोच्या हरी असला एक नमुना आहे, तोच मला मध्ये बोलायला लागलाय. या दोघांनी माझा जर मला आता असाच त्रास द्यायला सुरू केला का, यांच्यावरती असे शंभर व्हिडिओ बनवून टाकेला, असा घाण बोलेल की दोघं पण जाऊ जाऊन कुठे तर जीव देतील. हां, चला जाऊ द्या, मला कामं वगैरे असतात, फ्रेश आंघोळ वगैरे करायची, मला तयारी करून कामाला जायचे.